सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाच्या स्वागतासाठी नाशिककर सज्ज झाले असून नाशिककरांमध्ये नववर्षाच्या स्वागताचा उत्साह पाहायला मिळत आहे. 31 डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहर पोलिसांकडून बंदोबस्त तैनात करण्यात आला असून 200 पोलीस अधिकारी, 2000 पोलीस कर्मचारी आणि 600 होमगार्ड रस्त्यावर असणार असून सर्व पोलीस ठाण्याचे अधिकारी आणि कर्मचारी, त्याचबरोबर गुन्हे शाखा श्वान पथक देखील रस्त्यावर असणार आहे. 31 डिसेंबरला सायंकाळपासून ही कारवाई सुरू केली जाणार आहे. ड्रंक अँड ड्राईव्हच्या कारवाईसाठी खास पथक असणार आहे. भरारी पथकाच्या माध्यमातूनही पोलीस कारवाई करणार आहे. याचबरोबर फार्म हाऊसच्या बाबतीत देखील स्थानिक पोलीस ठिकठिकाणी भेट देत असून कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही याची खबरदारी नाशिक शहर पोलिसांकडून घेतली जात आहे. अंमली पदार्थांच्या बाबतीत देखील पथक तयार करण्यात आले. संस्थानिक पोलीसही या बाबतीत लक्ष ठेवून आहे. 3 प्रकारच्या पथकाच्या माध्यमातून चौकशी सुरू असल्याची माहिती नाशिक शहर पोलीस आयुक्तांनी दिली.
31 डिसेंबरच्या बंदोबस्तासाठी नाशिक शहर पोलीस पूर्णपणे सज्ज आहे. मागच्या एका आठवड्यापासून आमचा अँटी टेरर ड्राईव्ह हा सर्व पोलीस स्टेशनमध्ये सर्व ATC आणि ATB squads यांच्यातर्फे चालू होता. बंदोबस्ताचं 31 तारखेचं जे नियोजन आहे तर ते सर्व पोलीस स्टेशन इन्चार्ज यांनी केलेलं आहे आणि त्याचा रिव्ह्यू आज नाशिक आयुक्तालयामध्ये घेण्यात आला. त्याचबरोबर आमचे जे सर्व अधिकारी म्हणजे सर्व ब्रांचेसचे, हेडक्वार्टर्सचे, सर्व स्पेशल ब्रांचेस आणि स्पेशल स्क्वॉड्सचे अधिकारी जे आहेत हे ऑन रोड तैनात राहणार आहेत. एकूण आयुक्तालयामध्ये 3000 अंमलदार, 200 अधिकारी हे तैनात असणार आहेत. त्याचबरोबर 600 होमगार्ड्स आपल्याला बाहेरून आलेले आहेत, तेही बंदोबस्ताला तैनात असणार आहेत. आपल्याकडचे ATC squads, special ब्रांचचे squads, crime ब्रांचचे squads, त्याचबरोबर bomb detection squads, dog squads आणि जे स्पेशल ब्रांचचे प्लेन क्लोथ्सचे गस्त करतात आणि जे सर्व ऑफिसर्स आणि सर्व मेन हे 31 तारखेला ऑन रोड असणार आहेत. तारखेच्या संध्याकाळपासून म्हणजे उद्याच्या संध्याकाळपासून हे सर्व सुरू होईल. त्याच्यामध्ये स्टॉप अँड सर्चचे पण ऑपरेशन्स सुरू होतील. ड्रंक अँड ड्राईव्हचे नाकाबंदी साधारण 65 ठिकाणी करण्यात आलेले आहेत. स्टॉप अँड सर्चचे जे पॉईंट्स आहेत ते लास्ट मिनिटला डिसाईड होतील आणि त्याप्रमाणे चेकिंग्स होतील आणि 65 ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्ह आणि बाकी न्यूसन्स मेकर स्ट्रीट क्राईमसाठी नाकाबंदी लावण्यात येणार आहे. आमचे जे पेट्रोलिंग मोबाईल्स आणि बीट मार्शल्स आहेत आणि जे सर्व ऑफिसर्स मोबाईल्स ऑन रोड असणार आहेत, त्यामुळे जे नेहमीचे जे चेकिंग स्पॉट्स आहेत त्याच्यामध्ये चेकिंग होणार आहे. त्याचबरोबर उद्याचा जो आमचा रिस्पॉन्स टाईम असणार आहे तो 4 ते 5 मिनिटामध्ये आपण कुठलाही कॉल 112ला केलात तर 4 ते 4.5 ते 5 मिनिटामध्ये नाशिक पोलीस आपल्यापर्यंत कॉलरपर्यंत पोहोचू शकेल.
सर, रात्री
पोलीस विभाग जो आहे हा परवानगी ज्या इतर विभागांच्या परवानग्या आहेत तर त्याप्रमाणे त्यांचे टायमिंग्स एन्फोर्स करतो. आमच्याकडून अशा कुठल्याही प्रकारचे टायमिंग्स किंवा रूल्स रेग्युलेशन्स आम्ही करत नाही. त्यामुळे एक्साईजचे जे काही रूल्स रेग्युलेशन्स आहेत आणि जे काही टायमिंग्स आहेत त्याचप्रमाणे पोलीस विभागातर्फे कारवाई होईल. शहर जे आहे हे पहाटेपर्यंत नॉर्मली नाशिक शहरामध्ये अशा प्रकारचे इन्सिडेंट्स होत नाही. नाशिकचं कल्चर जे आहे ते वेगळं आहे. एक सुसंस्कृत आणि धार्मिक शहर नाशिक आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या पार्ट्या नाशिक शहरात होत नाहीत. पण ज्या बियॉन्ड लिमिट चालतील किंवा जे काही एक्साईज डिपार्टमेंटनी नेमून दिलेले जे काही टायमिंग्स आहेत किंवा जे कलेक्टर ऑफिसनी काही नियम काढलेले असतील याच्यामध्ये, तर त्याप्रमाणे इम्प्लिमेंटेशन पोलीस डिपार्टमेंट करेल. नार्कोटिक्स, अंमली पदार्थाचं जे काही तक्रारी येतात त्याच्यामध्ये आम्ही मागच्या आठवड्यामध्ये आम्ही तीन प्रकारचे ड्राईव्ह घेतलेले होते. एकतर जे रेकॉर्डवरचे सर्व आरोपी आहेत नार्कोटिक्स रिलेटेड, तर त्या सगळ्यांची चेकिंग घरझडत्या अशा प्रकारे घेण्यात आल्या. त्याचबरोबर ज्या सर्व पानटपऱ्या नाशिक शहरामध्ये आहेत त्याच एकाच वेळेला आपण चेक केल्या आणि जे आपले गोडाऊन्स आहेत, जसे मागे काही केसेस झाल्या होत्या, काही गोडाऊन्समध्ये काही ड्रग्ज आढळून आलेले होते, तर ते सर्व गोडाऊन्स पण चेक करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आमचं जे नार्कोटिक्स चं जे स्क्वॉड आहे, त्याचबरोबर लोकल पोलीस स्टेशनचे जे स्क्वॉड्स फिरणार आहेत त्यांना विशेष करून नार्कोटिक्सवर त्यांचा भर राहणार आहे आणि कुठल्याही प्रकारे अशा प्रकारचे ड्रग्ज किंवा इतर काही बँड वस्तू आपल्याकडे यूज होऊ नये याची दक्षता आम्ही घेऊ.
सर, ही पाहणी केली, याच्यामध्ये काय?
तीन प्रकारचे सर्च ऑपरेशन्स केलेले आहेत आपण, तर त्याच्यामध्ये आपल्याला नार्कोटिक्स रिलेटेड काही आढळून आलेलं नाहीये. पानटपऱ्यांवर इतर काही गुटखा किंवा इतर बँड प्रोडक्ट जे आहेत, सुपारी, गुटखा वगैरे जे आहेत, तर त्या प्रकारचे केसेस काही झालेले आहेत. पण ड्रग्ज रिलेटेड कुठल्याही केसेस आपल्याकडे या सडन चेकिंगमध्ये झालेले नाही आहेत.
NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.